अब्दुल सत्तार पत्रकारांशी बोलताना म्हणाले पोलीस आपले कर्तव्य बजावत आहे आता राजकारण जसे जसे जवळ येते तसे तसे वाद होत असतात परिवार आहे त्या परिवारामध्ये चार भाऊ असेल की थोडे वाद होतातच हिंगोलीचा विषय संपला आहे राजकारण आहे अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच असतात पारिवारिक भांडणे असे चालतच असतात स्वतःच आपलं कर्तव्य आपलं कर्तव्य बजू लागले आता राजकारण जसं जसं जवळ येतो तसं जसे, जसे वाद होत असतात आपण पाहिलं लोकसभा आहे विधानसभा आहे तर कोणाला त्याला आपल्या आपल्या पद्धतीने हिरो बनायचं आहे त्याच्यासाठी एक मीटिंग एक वाहन असतो त्या माध्यम पद्धतीतून काहीतरी बोलता येईल चालू असेल थोडं बहुत परिवार आहे परिवारामध्ये चार भाऊबी असते त्यांच्यामध्ये थोडेफार बोला बाली होते हिंगोली मध्ये असं हिंगोलीचा विषय संपलेला आहे का छोट्या मोठ्या गोष्टी चालत असतात राजकारणामध्ये हे चांगलं आहे एक लक्षात घ्या कधी कधी कोणाकडून काही बोलल्या गेल्या तर दुसऱ्याकडून आपाप बोलल्या जातो अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात हे पारिवारिक भांडण हे असे चालत असतात पण सरकार याच्यामध्ये निधी वाटपाचा जो विषय असतो तो बरोबर होत नाही म्हणून विरोधी पक्षाच्या असतात नाही कसं आहे असतात तर नाही व्यवस्थित व्हायला पाहिजे नाही ते व्यवस्थित व्हायला पाहिजे हे आपलं बरोबर आहे पण थोडाफार मी कोणाची मन दुखली तर लगेच लोक आरोप परती आरोप करतात पण मला असं वाटतंय की जिल्हा नियोजन मंडळमध्ये जिल्ह्याच्या सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये